मला तीन बहिणी आहेत. त्या माझ्यावर खूप नाराज असतात. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी पायाला, हाताला सगळीकडे राख्या बांधायचो. मला राख्या बांधून घ्यायची खूप हौस होती. मग एकदा माझ्या वडिलांनी मला महाभारतातील एक गोष्ट वाचून दाखवली. त्यात कुंतीने अभिमन्यूला रक्षा कवच म्हणून एक धागा बांधल्याचे सांगितले होते. रक्षाबंधन हे नाव त्यावरूनच आले आहे. कुंतीने एक संकल्प केला की जोपर्यंत हे तुझ्या मनगटावर आहे तोपर्यंत तू जिवंत राहशील. तुम्हाला हे माहीत असेल, पण भगवान कृष्ण सुद्धा खूप चलाख होते. त्यांनी उंदराचे रूप घेतले आणि तो धागा कापून टाकला. तर कुंतीमध्ये अशी संकल्पाची ताकद होती की जोपर्यंत हे तुझ्या मनगटावर आहे तोपर्यंत तू जिवंत राहशील, हे नसेल तर तू मरशील.